या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
आपण पाहत आहात News 24 महाराष्ट्र, राज महाराष्ट्राचा. माजी आदिवासी विकास मंत्री व विद्यमान आमदार माननीय डॉक्टर विजयकुमारजी गावित यांच्या शुभ हस्ते शहादा ते जयनगर रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. या भूमिपूजन सोहळ्याचे माननीय सौ हेमलताताई शितोडे, माजी जिल्हा परिषद बांधकाम व आरोग्य सभापती, संबंधित विभागाचे अधिकारी व ठेकेदार, तसेच सोनवड, कवठळ, कहाटूळ, जयनगर या गावातील सरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते. या रस्त्याची परिस्थिती 7-8 वर्षापासून खूपच खराब होती. शहादा तालुक्यातील या रस्त्याच्या विषयी सर्वसाधारण जनतेची नाराजी होती व शहादा येथे शिक्षण घेण्यासाठी काही वेळा विद्यार्थ्यांची बस बंद पडल्यामुळे गैरसोय झाली होती. शहादा शहराला जोडणारा मुख्य रस्ता शहादा ते जयनगर या रस्त्यावर सदैव गाड्यांची वाहतूक चालू राहते. रस्त्यांची दुरावस्था अशी होती की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता. पण माननीय आमदार साहेबांच्या प्रयत्नाने अखेर या रस्त्याचे भूमिपूजन झाल्यामुळे या परिसरातील लोकांना आनंद झाला. त्या त्या गावातील ग्रामस्थांशी चर्चा करून शासनाचा कोणकोणती योजना देता येतील, येणाऱ्या काळात सर्व अडचणींचे प्रश्न सुटतील, असे शब्द माननीय आमदार गावित साहेबांनी दिले. तसेच गावातील लोकांचे वैयक्तिक अडचणी जाणून घेतले. राजेंद्र बिरारीसह जान्हवी बागडे, नंदुरबार.
आज मी शहादे तालुक्यातील शहाद्यापासून तर जयनगरपर्यंतच्या रस्त्यात मी भूमिपूजन केलं आहे. शहादा ते जयनगर हा रस्ता जवळजवळ 4-5 वर्षापासून वेगवेगळ्या योजनेमध्ये आम्ही टाकण्याचा प्रयत्न केला. हा रस्ता एका योजनेमधून दोनदा मंजूर झाला आणि हॅममधून एकदा मंजूर झाला. हा रस्ता हॅममधून बनवायचा असल्यामुळे 10 मीटरचा रस्ता बनवायचा म्हणून आम्ही या ठिकाणी बाकीच्या दोन योजनांमध्ये जो रस्ता मंजूर झाला होता तो आम्ही रद्द करून हॅममध्ये रस्ता टाकला. हॅममध्ये एस्टिमेट झाले, सर्व झालं, पण ऐन टायमाला काही तांत्रिक कारणामुळे तो हॅमचा रद्द त्याने रद्द केला. आणि हे रद्द केल्यानंतर आम्हाला लक्षात आल्यानंतर मी पुन्हा शहादा ते जयनगर हा रस्ता बजेटमध्ये घेतला होता. वास्तविक अपेक्षा होती एक वर्षापूर्वीच सुरू व्हायला पाहिजे होता, पण आता तो रस्ता आज आम्ही भूमिपूजन केलं आहे. या 8 दिवसामध्ये ह्या संपूर्ण रस्त्याचं काम होईल आणि गावातून जो भाग जातो आहे तो सर्व कॉन्क्रिटीकरण होईल. रस्ता जिथे गावामध्ये शिरेल आणि जिथे संपेल ते संपूर्ण कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी राहील. अशा पद्धतीने लोकांना खूप त्रास होता, खूप तक्रारी करायचे. विरोधक सुद्धा काय सांगायचे, रस्ता मंजूर नाही, रस्ता मंजूर नाही, रस्ता मंजूर होता. आणि मग सांगायचे आम्ही आंदोलन केलं म्हणून हा रस्ता सुरू होईल, अशा पद्धतीने असेही सांगत होते. पण रस्ते मंजूर केले. या तालुक्यामधले माझ्या मतदारसंघातले रस्ते मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर आहेत. आता काही अडचणीमुळे काहींनी सुरू केलेले आहेत, काही आता थोडंसं वेळाने सुरू करणार आहे. वेळाने म्हणजे जवळजवळ 90% रस्ते या मतदारसंघामध्ये मंजूर आहेत आणि व्यवस्थित होतील. सर्वांचं दळणवळण चांगलं व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही हे रस्ते मंजूर केलेले आहेत. तर अशा पद्धतीने या भागातील लोकांच्या अडीअडचणी लवकरच सुटतील. त्यांच्या इथून शहादाला जाणं, जयनगरला जाणं वगैरे हे सुरळीत होईल आणि सुरक्षित होईल. तर अशा पद्धतीने हे आम्ही 5-6 गावांना जाऊन त्याचे भूमिपूजन केलं, लोकांशी चर्चा पण केली आहे. निश्चितपणानं हे रस्ते चांगले होतील आणि लवकर होतील असा अपेक्षा आहे.